एकदा Murbad Kattaवर आपलं हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी, आज आहे अठ्ठावीस तारीख, आज आहे रविवार. तर एकतीस तारखेला एकादशी असल्या कारणाने आम्ही सगळ्या गावाकडं आम्ही थर्टी फर्स्ट सारखाच कार्यक्रम या ठिकाणी तयार केलेला आहे, बनवलेला आहे. तर इथे तुम्हाला दिसत आहे जेवणाची तयारी आहे. आणि इकडे बघा रोहित आहे, त्यांनी कौल फ्राय करायला घेतलेला आहे. इकडे आरव, आर्या आहे, अन्वी आहे, आरवी आहे. काय काय साहित्य घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवतो मी. या ठिकाणी चिकन मॅरिनेट केलेलं आहे.
आत्या, मटन मसाला आहे, चिकन मसाला आहे.
इथे मटन दिसतं तुम्हाला आणि इकडे चिकन आहे, म्हणजे ते पण आहे.
हे तंदूर करायचं हे.
हे चिकन आहे ना, हे तंदुरी करायचं आहे,
मॅरिनेट कौल फ्राय.
कोण?
कौल फ्राय करायचे सॉरी. आणि हे मटन आहे, ते रस्सा भात आपलं नेहमीप्रमाणे.
रसा भाकरी, सुक चिकन,
आणि हे कौल फ्राय,
सुक चिकन.
हे सुक्क चिकन. मग कौल फ्रायसाठी,
हा
हा काय?
हा हे कौल फ्रायसाठी बरं का. माझीच जमलिंग झाली, असू दे आता. आणि या ठिकाणी कुक वगैरे आहेत, मी फक्त शूटिंगसाठी राहिलोय. हे बघा आरवी, तुला काय वाटतं? आरवी बोल, काय मस्त मजा वाटते ना? अन्वी हायकर, अन्वी इकडे बघ. अन्वी आहे ती काय बघते बाय मोबाईल बघण्यामध्ये. आरव आहे, आरवचा नेहमीचा आरव सुकट भाकर. हा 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 हे आरवची सुकट भाकर आहे.
आरवी झोप, मीठ नाही ग, मीठ मीठ मीठ.
हे बघा पूर्ण आजूबाजूचा परिसर एकदम छान आहे. थंडी पण एकदम कडक पडलेली आहे, खूपच छान थंडी आहे. आणि या ठिकाणी कौल फ्रायची तयारी आहे. आग बघा एकदम छान पेटलेली आहे.
चिमटा पण घेऊन एक.
तिकडं त्या करपाचं मग.
इकडे मटणाची तयारी आहे. हा,
तिला झोप आली ना घरी.
आणि झोप आले का तुला? आणि झोप आले?
कॅडबरी दे मला. गप, दात नको दाखवू घाण.
उतरले ये पडला का ते?
पडशील. तर मंडळी एकदा तयारी झाली का मी तुम्हाला पुन्हा थोडं थोडं करून दाखवतोय.
झोपा नाही.
आता इथे एक शाकाहारी माणूस आलेला आहे,
नाही का?
हा, श्रीखंडचा डब्बा घेऊन.
शाकाहारी माणूस, आणि तिकडे एक आई आहे. दोन मंडळी शाकाहारी आहेत, त्यांच्यासाठी श्रीखंडचा डबा आहे छोटाच.
हे बघ, आईसला लय करून दिलाय ना, जरा नवीन घेतलाय मग दोन चमचा दिलाय तुम्हाला.
छोटाच ना तुम्हाला दोघांना, व्हेज नॉन व्हेज नको.
माझा स्टूल आहे का, घ्याव नका कोणी.
पागल.
भले वाजता वाजता तिथं खाऊ दे.
कौल मस्त गरम झालेले आहेत. मंडळी, तुम्हाला वास येत असेल तर सांगा, कमेंट करून सांगा.
इकडं तापलं, इकडं टाक ना.
बघू दे ना तेव्हा तिकडं उडल अंकल तर.
नाही रे, विस्तरच नाही पडला तुम्हाला.
तेल थोडा पाहिजे ना वाटतं अजून.
घ्या ना मग.
अरे तेल टाक जरा.
अय काय दीदीना पिदीने इथे एक बसेल बघ. नाही खात काही,
खाली एक बाकर.
बस झाली.
काय सुपर तिथं काय
राजू ठेव सध्या.
राहू दे मग इकडे.
सगळे.
ठीक आहे, प्लेट काढायला
अरे मस्ती ना करू रे मुलांनो. <laughs>
ए आरो, पटकन इकडे पडशील.
नको.
पप्पा
धर. ते आणलं.
कुठं का शक लागताय? वाजलेला या इथं.
इथं इकडं शकतो ते ना इकडं.
हम्म.
मग
या ठिकाणी दोन्ही कामं चालू आहेत.
हा हा ए इकडं जास्त आहे.
टॉर्चही दाखवतो.
दीदी आ आ म्हणजे तुझं दीदीला दे.
मटणाचा सुंदर वास सुटलेला आहे.
हम्म.
इकडे ये. कॅडबरी खा ना सकाळच्या खा कॅडबरी.
मंडळी, खरं तर अजून वास काही येत नाही, पण आता <laughs>
काय पण नका बोलू तुमचं.
तुम्हाला दाखवण्यासाठी सांगण्यासाठी करायचा.
तुम्हाला दाखवण्यासाठी वास येतो, अजून वास सुटलेला नाही.
मला दे, दे ना मला दे.
ए इकडे म्हणा मला तर ते आई आई दीदी आ आ म्हणजे दीदीला दे.
ए खाली बस.
दर दे तुला दे दर.
थंडे आई. जरा आईस्क्रीम.
मग त्या खाते.
आता हिला काही थोडासा दे मला, थोडासा.
फुलाला देते नाही तर
दोन कौल आहेत ते बरं आहे.
फटाक होऊन जाईल.
हम्म.
तिला उतर. ए तिला उतर. इकडे मामाला करायचं असलाय. तिला उतर ना तिला गमताले.
जाणलं पेटेल
आई बोलते का माझे माझं टेबल घेऊ नका ना, माझी खूप
आता मंडळी खरंच वास सुटलाय बरं का. हे बघा मस्त तेल सोडलेलं आहे मटणाने.
जाल नाही पेटली पण दूर काढल.
हा थोडस जाळ
तुम्ही सहा वाजल्यापासून नको घ्यायला लवकरच.
फूक मारलं पाहिजे.
आईस्क्रीम देते.
अखेर जाळ पेटली फूक मारून मारून. छान. एकूण तीनशे कोटे आहेत.
देऊ का रोहित झोप भाती अजून? असं जाल ना बाहेरून निघायला लागते तेव्हा ते होईल. आता बरोबर पेटले.
त्याबरोबर ते बघ, खाल्ला आता ह्यो किती मोठा काहीच नाही दिला.
तेल टाकते का थोडासा वरती?
दिला दिला आता ह्यो आता उरलेला.
थोडासा तेल टाकायला पाहिजे ना.
हो का?
तुझी दीदीच्या बाजूला बसते का?
पहिले ज्याला तेल लागलं नाही, नंतर त्यानं तेल नाही लागलं. आणि तो वरतूनच थोडा देत फक्त त्याला ते.
अरे नाही काय आईस्क्रीम? अरे तुला नको आईस्क्रीम? कॅडबरी कधी खाते? दे मला.
बस का?
कौल फ्राय बहुतेक आता तयार होत चाललंय बघा, ब्राऊन होत चाललेलं आहे.
काय काय
बघू ग्रंथा,
ग्रंथा
ग्रंथा काय दिसत नाही याच्यामध्ये.
हाय कर हाय.
हा दिसले दिसले. ग्रंथाचा फोन आलेला आहे, व्हिडिओ कॉल. ग्रंथाला सुद्धा बघते कौल फ्राय.
निनाद कुठे?
ही बा आरवी.
निनाद
निनाद कुठे आहे ग? निनाद,
निंदा करेल त्याच्यावर.
निनाद, निनाद हे बघ.
आरवी दाखव आरवी.
नेनात बघ रे, बघ कसं काय करायला घेतलंय. हा तू यायला पाहिजे होतंय बघ.
शौर्या कुठे आहे?
हा
बाबा
माळ करणार आहे का? बापरे, बरं आहे मग.
अजून हवी का भाज्या तुझ्या?
बघला का काय काय करायला घेतलंय बाबा ताई? हो का?
मस्त आहे.
हो का?
आणि झोपली काय?
हा हो ना.
घ्या.
घ्या पोरांनो घ्या, दे इकडे मानसीला म्हणजे.
तुझ्या मामा बघ कसा करताय. पुढच्या शनिवारी येशील का मग? मग करू.
टोमॅटो केचप आणू का?
मस्त आग पेटले आता.
बोंबलाला बी लागले लगेच.
ते पोरांनो खाऊन बघा रे आणि कसं सांगा कसं आहे ते.
आरवी जा काय ते तुझ्या आजीला नाही
मंडळी मीही खाऊन बघतोय.
नाही डोक्यावर चाललं अजून ती अजून उतरी नाही पाहिजे चालत.
प्लेट परत घेऊन ये. दादा घ्या.
इकडे मांडवी.
घे घे माणसं.
हे खात नाही का मग?
दादा का तुम्ही रोहित नाही खाऊ.
हा? खात नाही?
कला लढताय तू वर.
ये ना, खाऊ ना.
हो तो खाई त्याला सुकट द्या. हरवला म्हणलं सुकट करा.
दादा या.
नाही श्रीखंडचा डबा हो बांधला नाही का श्रीखंडचा बांधला आता. हम्म.
ये.
हो
रोहित घे.
उडल अरे नाही चटका बसेल.
आता घेऊन आला रोहित, आता बनवलाय कुकरला लावलाय मटन, चिकन शिजवायचं अजून.
चांगलं आहे.
मस्त. दादा घ्या.
हा.
तिकडे त्या कवलांचा केलाय.
थोडस अजून हे व्हायला पाहिजे असा.
बटर आणि मॅरिनेट केला असता ना चव लागले असते मस्त.
हम्म.
हम्म. तुमचा आज आता ना समाप्ती. हा हो ना. मग गेल्या का पावसानंतर?
तुझ्या हाताला
हे
फ्लावर मटर,
नाही
बघा, मी सुद्धा खातोय, खूपच छान चव आहे.
फ्लावर मटर बटाटा बोर्ड टाकलं त्याच्यात.
या अंगावर उडल. त्या बघ, तुला चटका देईन मी.
फ्लावर नाही, वांगा बटाटा मटर ना बोर्ड.
अरे मागे सरक लागल.
पण मीठच टाकलं नाही.
रोहित होऊ दे जरा तू.
नाही मला नाही आवडत सगळं जास्त. हो का?
अरे मध्ये बस, खुर्चीवर बस.
पण नाही नको.
तेल टाक थोडंसं त्यांच्यात.
दोन प्रकार दोन किलो चिकन.
तर मंडळी, अशा प्रकारे कौल फ्राय जवळजवळ दोन किलो चिकन येथे संपवलेलं आहे.
जपून बघा.
बरीच मंडळी खाऊन गेलेली आहेत. <laughs> आणि या ठिकाणी आता सुका चिकन ना, सुका चिकन बनतंय आणि मटण शिजून झालेलं आहे.
फार्म हाऊस पण
हे सुका चिकन.
तिथे एक पोर कोण आजारी होती ना, तेव्हा बाबासला फोन केला दोन वेळा, तिला वाल्याला न्यायची होती इथं याच्या फार्म हाऊस इथंच.
कुठं हो गेले सर.
हम्म.
आरवची इच्छा आहे, आरव सुद्धा, आरवने पण खाल्लं ना चिकन?
खाल्ला <laughs> खाल्ला.
आरवनी, आरवीनी,
मोठे बाबा
मोठे बाबांनी.
मोठ्यानी
अरे ये कलेजीमध्ये वाटा आहे.
अशा प्रकारे
मार्शल थोडा लवकर यायला पाहिजे होता.
जेवण तयार झालेलं आहे.
जास्वंदीच्या
आता आम्ही थोड्या वेळामध्ये आतमध्ये आता घरामध्ये जेवायला बसणार आहेत. मार्शलचं पण आगमन झालंय.
तिकडे निघलाय, कोणता निघलाय?
तो सायडिंगला चाललं, <laughs> गाडी सायडिंगला चालली त्याची.
मग त्या दिवशी त्या मा- माकल्या का पाकल्या काय त्या पकडतात, त्या कसं दोघं तिघ जण होत अंकल ना, ते दाखवीत त्या माकल्या माकल्या अशा पकडतात त्या नदीच्या कारी.
कुठे? हा हा, नदीच्या नाही, समुद्रात.
समुद्राच्या जवळ ह्या अशी मोठी मोठी नद्या कशा जीव बिल कशा करत होत्या त्या पायरी.
झालंय का रे?
बाबा येऊन काय करणार आहेत? हम्म. हम्म.
हे टाकू उतरील.
जाऊ दे, मध्येच गेले.
घे रे त्या पत्रावली घरात.
नाही, राहू दे ना. ते टाक, ती घाण टाकून घे, पण ते आतमध्ये. हे ताई, हा चांगला.
चला मंडळी, आता आतमध्ये जातोय जेवायला आता.
मस्त मीठ वाटतं.
रोहित, कुकर घे घरात.
कुकरच्या खाली काय ठेवायला.
रोहित, तुला हे देऊ?
बघा आमचा बाबू कसा गोधडीमध्ये बसलाय. थंडी लागते ना?
नाही तर न्या दादा, नाही बसणार मला नाही घ्यायचं.
<laughs>
ग्रेव्ही देऊ?
हे बघा मंडळी, मटन, चिकन, भाकरी आणि कांदा.
हे नको का?
तुम्ही पण असंच थर्टी फर्स्ट एन्जॉय करा सगळ्यांनी.
आता कलेजी ग, माहित नाही. धर, कलेजी नाही देऊ, ते काय हे देऊ, हे देऊ.
चला, या ठिकाणी मी
धर
आपला व्लॉग आहे तो संपवतो.
धर, ठेव ना खाली.
सगळ्यांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
कशाला घ्यायचा?
आता.